एकदा तुम्ही आई-वडील झालात की अगदी शेवटच्या श्वासापर्यंत तुम्ही आई-वडीलच असतात. तर ह्या बाबतीचं डिस्कशन हे तुम्ही बेबी होण्याच्या आधी एकमेकांच्यामध्ये केलं पाहिजे किंवा कशा प्रकारे आपण आपलं वर्क लाईफ आणि बेबीचा बॅलन्स करू शकू हे तुम्ही आधीच डिसाईड केलं पाहिजे. खूपदा आजी आजोबांना वाटतं की आमच्या वेळी आम्ही बाळाला असं केलं. खूप साऱ्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आता बदललेल्या आहेत. बाळाचं पॅरेंटिंग कसं करायचं आहे याचा सर्वस्वी निर्णय. आता नवीन डॅडूसाठी काय आहे? तर नवीन डॅडूसाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती म्हणजे प्रेग्नन्सीमधली. मम्मा अनेक हॉर्मोन्सच्या वादळांमधून जात आहे. मम्माच्या आतमध्ये तुमचं छोटंसं बाळसुद्धा मोठं मोठं होत आहे. तर ह्या काळामध्ये आईला गरज असते ती म्हणजे तिच्या डॅडूची, म्हणजेच तिच्या नवऱ्याची. तर ह्या काळामध्ये जास्तीत जास्त आपल्या पत्नीसोबत तुम्ही वेळ घालवला पाहिजे, तिच्या वेगवेगळ्या आवडीनिवडी जपल्या पाहिजेत. आणि हा पिरियड जेव्हा तुम्ही दोघंच आहे, कारण ह्याच्यानंतर तुम्ही तिघं होणार आहे, तेव्हा तुमचे जे काही नातं आहे थोडंसं बदललेलं असणार आहे. हा कालावधी पुन्हा मिळणार नाही आहे, कारण एकदा तुम्ही आई-वडील झालात की अगदी शेवटच्या श्वासापर्यंत तुम्ही आई-वडीलच असतात. पण हे जे क्षण आहेत हे तुम्ही जास्तीत जास्त एन्जॉय केले पाहिजेत आणि आईला खुश ठेवण्याची जबाबदारी ही आपल्या नवीन डॅडूची आहे. तर डॅडू, तुम्ही आपल्या मम्माला खूप जास्त खुश ठेवलं पाहिजे आणि तिच्या आवडीनिवडी जपल्या पाहिजेत. दुसरी गोष्ट डॅडूसाठी ती आहे म्हणजे मम्मा तुमची स्टे ॲट होम मॉम असू दे किंवा वर्किंग मॉम असू दे, तिच्यावरची जबाबदारी आता वाढणार आहे. इस्पेशली जर न्यूक्लिअर फॅमिली असेल तर जबाबदारी खूप जास्त वाढते, कारण ही सगळी जबाबदारी दोघांमध्येच तुमच्यामध्ये डिवाइड करायची असते. तर ह्या बाबतीचं डिस्कशन हे तुम्ही बेबी होण्याच्या आधी एकमेकांच्यामध्ये केलं पाहिजे. म्हणजे जर मम्मा वर्किंग असेल तर तिच्या वर्किंगमध्ये बेबीला कोण सांभाळेल किंवा कशा प्रकारे आपण आपलं वर्क लाईफ आणि बेबीचा बॅलन्स करू शकू हे तुम्ही आधीच डिसाईड केलं पाहिजे. आपले नातेवाईक म्हणतात की बाळ आलं की ते असंच मोठं होतं. अगदी बरोबर आहे. बाळ तर काय, ते तर उदाहरण देतात की एक झाड आहे, झाडाचं बी कुठेतरी रुजलं तर मोठं तर होणारच आहे. अगदी बरोबर आहे. पण तरीसुद्धा आपल्याला जर आपल्या बाळामधलं जास्तीत जास्त ग्रोथ पोटेन्शियल किंवा त्याचं डेव्हलपमेंट अगदी चांगल्या प्रकारे व्हायची असेल आणि ह्या बदललेल्या जगामध्ये आपलं बाळ चमकलं पाहिजे असं जर आपल्याला वाटत असेल तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपण आधीच विचार केला पाहिजे. म्हणजे मम्माच्या वर्किंग आवर्समध्ये त्या बेबीला कोण सांभाळेल किंवा मम्माला तिच्या गोष्टींसाठी जसं की एक्सरसाइज असेल, मेडिटेशन असेल अशा वेळी, किंवा डॅडूसुद्धा काम करून येतो त्यालासुद्धा त्याची फिजिकल एक्सरसाइज, मेडिटेशन किंवा इतर गोष्टींसाठी तुम्ही कशा प्रकारे बॅलन्स कराल ह्याचं डिस्कशन तुम्ही आधी केलं पाहिजे. आता शेवटची गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या नवीन आजी आजोबांसाठी किंवा कोणीही केअरटेकर किंवा हेल्पर जे बाळांना बघणार असतील त्यांच्यासाठी आहे. ती गोष्ट म्हणजे मम्मा आणि डॅडू वेगवेगळ्या गोष्टीतून नवीन पद्धतीने जात आहेत, परंतु आपल्याला खूपदा आजी आजोबांना वाटतं की आमच्या वेळी आम्ही बाळाला असं केलं, आमच्या वेळी आम्ही बाळाला गाईचं दूध दिलं किंवा खूप साऱ्या गोष्टी आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आता बदललेल्या आहेत. बाळाचा सर्वस्वी निर्णय, बाळाचं पॅरेंटिंग कसं करायचं आहे याचा सर्वस्वी निर्णय हा फक्त मम्मा आणि डॅडूचा असेल. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही अजिबातच काही करायचं नाही आहे. त्यांना जेव्हा गरज लागेल तेव्हा आपण त्यांना हेल्प करायची आहे. पण तुम्ही तुमचे सल्ले किंवा एखादी गोष्ट तुम्हाला वाटत असेल की ही जास्त योग्य आहे तर तुम्ही नक्कीच सांगा आणि मम्मा डॅडू तुम्ही सुद्धा ती गोष्ट नक्की ऐका. जर तुमच्यामध्ये कॉन्फ्लिक्ट्स असतील, तुम्हाला जाणवेल की बाळाला वाढवत असताना खूपदा आजी आजोबांना वेगळं वाटत असतं, मम्मा डॅडूला वेगळं वाटत असतं, तर अशा वेळी तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन योग्य तो सल्ला घ्या, जेणेकरून ह्या सगळ्या कॉन्फ्लिक्ट्समध्ये त्याचे परिणाम तुमच्या बाळावरती होणार नाहीत आणि त्याचं जास्तीत जास्त ग्रोथ पोटेन्शियल आपल्याला अचीव करता येईल. दुसरी गोष्ट मला आजी आजोबा किंवा जे कोणी केअरटेकर आहेत त्यांच्यासाठी सांगायची आहे ती म्हणजे एकही निगेटिव्ह गोष्ट आपल्या मम्माला जेव्हा न्यूबॉर्न फेजमध्ये असतं, म्हणजे इस्पेशली पहिल्या महिन्यामध्ये अजिबात सांगू नका. आणि मी खूप जास्त वेळा बघितलं आहे की पेरेंट्स येतात किंवा आई येते की माझं दूधच पुरत नाही आहे आणि ह्याचं कारण असतं ते म्हणजे आजी आजोबा किंवा कोणी केअरटेकर असतात ते सतत मम्माला सांगतात, अगं तुझं दूधच पुरत नसेल, बाळ रडतंय बघ, यामुळेच होत असेल. परंतु बाळाचं रडणं हे खूप साऱ्या कारणामुळे असतं, ते प्रत्येक वेळी ब्रेस्ट फीडिंग पुरत नाही आहे याच्यामुळे नसतं. परंतु जेव्हा आपण जास्त वेळा मम्माला असं सांगतो तेव्हा तिची बॉडी पण तशी रिस्पॉन्ड करते आणि खरंच तिचं ब्रेस्ट मिल्क कमी होतं. त्यामुळे मम्माला तिच्यावरती सेल्फ डाऊट होईल असं एकही वाक्य आपण बोलायचं नाही आहे. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त मम्मा, डॅडू किंवा जे कोणी आजी आजोबा ज्यांच्या घरी ह्या 2025मध्ये नवीन बेबी येणार आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा. त्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना या व्हिडिओमधून नक्की हेल्प होईल. अशाच इन्फॉर्मेटिव्ह आणि हेल्पफुल व्हिडिओसाठी Doctor Mommy चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या पॅरेंटिंगच्या जर्नीमध्ये मी तुमच्यासोबत नेहमीच असणार आहे. अजूनही काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा, त्याला उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद.